तर वर्धा लोकसभा मतदारसंघातले उमेदवार या मतदारसंघाच्या विकासाबाबत कोणते दावे करतायत आणि मतदारांना कोणती आश्वासनं देत आहेत ते आता पाहूयात.
गेल्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये पाचशे अस्सी किलोमीटरचे नॅशनल हायवे रोड मी या ठिकाणी बनवले. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत पहिला टप्पा वर्धा नांदेडचा सुरुवात झाला. वर्धा बल्लारशाह हे तिसरी लाईनसुद्धा सुरू झाली. त्याच प्रमाणात रिद्धपूर रिद्धपूर येथे मराठी विद्यापीठ, रिद्धपूर येथे रेल्वे स्टेशन, या भागातील विकासाकरता जे रेल्वे स्टेशन आहे ते सर्व रेल्वे स्टेशन अमृतमध्ये घेतले. उड्डाण पूल आहे, अनेक कामं या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये घेतली. त्याचप्रमाणे शेतकरी, शेतमजूर, शेतकऱ्याला या ठिकाणी कोल्ड स्टोरेजची जे केंद्र सरकारची जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून कोल्ड स्टोरेज निर्माण करण्याची योजना मी अंमलात आणण्याचं काम केलं आहे या ठिकाणी.
जिल्ह्यामध्ये सेवाग्रामचा आश्रम आहे, या जिल्ह्यामध्ये पवनारचा आश्रम आहे. मोहनदास करमचंद गांधी नावाचा महात्मा आपल्या जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे. त्यामुळं आमची अपेक्षा अशी होती की महात्मा गांधींच्या नावाचा उपयोग करून मोदी साहेबांच्याकडनं जास्तीत जास्त फंड्स या मतदारसंघामध्ये यायला पाहिजे होते, काही विशेष उद्योग यायला पाहिजे होते, कारण की हा जिल्हा गांधी जिल्हा आहे. गांधीजीच्या नावाचा कोणता उपयोग तडस साहेबांना करून घेतला.